जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आज दिनांक 12/3/2025 रोजी शिये तालुका करवीर रोडवरील TTS icon digital झोनच्या इमारतीमध्ये शासनाने समाज कल्याण विभागातील निरीक्षक या पदासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्याकरता सकाळी 9 ते 11 ही वेळ निश्चित केली होती. त्याकरता विद्यार्थ्यांनी सकाळी 8 वाजेपर्यंत इमारतीसमोर येऊन 8:30 ही अंतिम वेळ देण्यात आली होती व जसजशी वेळ जवळ येईल तसे विद्यार्थ्यांना वेळ देण्याकरता वारंवार पुकारत होते. त्याकरिता सकाळी 8:30 वाजेपर्यंत येणार या विद्यार्थ्यांनाच गेटच्या आत घेतलं जाईल असं तिकीटवर लिहिलेलं होतं. तरीही काही मुलं मुली उशिराने आलेत, परंतु त्यांना TTS icon digital झोनच्या प्रशासनाने आतमध्ये प्रवेश दिला नाही. सदर परीक्षा देण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी आम्हाला फक्त 1 ते 2 मिनिटांचाच वेळ झालेला आहे, तरी आपण विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी बसवून सहकार्य करावे अशी रडून विनंती केली, तरीही त्यांना आतमध्ये सोडण्यात आले नाही. यामधून वेळेला किती महत्त्व आहे हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावे व इथून पुढे कोणत्याही परीक्षेला जाताना तासभर अगोदरच बाहेर पडायला हवे, म्हणजे असा प्रसंग पुन्हा येणार नाही अशी तिथे थांबलेल्या सर्व पालकांमध्ये चर्चा होते. हातकणंगले प्रतिनिधी भारत जमने.
माझं नाव प्रांजली पाटील, मी शाहूवाडीतून आले. मला इथं यायला फक्त 1 मिनिट वेळ झाला, तरी यांनी गेट ओपन केलं नाही. आणि याआधी आमच्याकडून यांनी 1000 फी घेतल्या. समाज कल्याणची एक्झाम आहे. एक्झामची डेट ह्यांनी नाही म्हटलं तर 3 ते 4 वेळा वाढवली, पण आम्हाला इथं 3 ते 4 मिनटं पण ह्यांनी दिली नाहीत वेळ झाल्यावरती. आणि रिझल्ट लागायला ह्यांनी 3-4 महिने घेतात.
हे चुकीचं आहे, कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण की खूप लांबून विद्यार्थी येतात. एक 5-10 मिनिटासाठी तुम्ही त्यांचं वर्षभर केलेला अभ्यास आणि मेहनत, त्याचं सगळं कष्ट जे घेतात ते तुम्ही वाया घालवता. हे चुकीचं आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
बस बस बस, एवढं चिक्कार झालं.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.